गाईचं वजन, कुठल्याही चार पायाचं प्राण्याचं वजन सहजगत्या आपल्याला काढता येतो. गोठा व्यवस्थापन करत असताना सर्वात महत्त्वाचं आहे गायींचं वजन. गायींचं वजन व्यवस्थित असेल तर कुठलाच प्रॉब्लेम येत नाही. पण त्यासाठी आपल्याला गाई आपली सुदृढ आहे का नाही हे जर बघायचं असेल तर आपल्याला सर्वात प्रथम म्हणजे गाईचं वजन घेता आलं पाहिजे. नाही, गाईचं वजन घेण्यासाठी कुठलाही काटा नसतो, कुठला काही गरज नाही आहे. घरगुती पद्धतीचा जो टेप असेल आपला इंचातला तोही चालेल. बरं, आता हे वजन घ्यायचं असेल तर सोपी पद्धत जी शास्त्रशुद्ध आहे ती शास्त्रशुद्ध पद्धत म्हणजे काय, आपला घरगुती टेप घ्यायचा. घरगुती टेप घेतल्यानंतर त्या गायचा छातीचा घेर घ्यायचा. हा छातीचा घेर घेतल्यानंतर छातीचा घेराचा वर्ग म्हणजे छातीचा घेर गुणिले छातीचा घेर. आता ह्या गायचा छातीचा घेर बसला 72 बसलाय, 72 गुणिले 72 गुणिले हा जो कॉर्नर आहे हा कॉर्नर, तर हा एंडचा कॉर्नर, ह्या एंडच्या कॉर्नरपर्यंत आपल्याला ते पुन्हा मेजरमेंट घ्यायचं, ते किती इंचात बसला. आता ह्या गायचा बसलाय 64 म्हणजे 72 गुणिले 72 गुणिले 64 हे झालं. आता भागिले 666 जो युनिक फॉर्म्युला आहे तो 666 केलं तर सहजगत्या कुणालाही या गाईचं वजन, कुठल्याही चार पायाचं प्राण्याचं वजन सहजगत्या आपल्याला काढता येतो. यासाठी कुठलाही आपल्याला काटेची गरज नाही, वेट मशीनची गरज नाही आहे. घरगुती प्रत्येकाने आपल्याला महिन्यातून एका गाईचं तरी वजन घेतलं पाहिजे, नाही का, जेणेकरून आपल्या गाईची पचनक्रिया कशी सुदृढ होईल, वजन कसं वाढलं जाईल, या हेतून हे वजन दर महिन्याच्या महिन्याला आपण घेतलं गेलं पाहिजे. आता वजन घेतलंय आपण, आता वजन घेतल्यानंतर काही गायींचं वजन कमी असेल किंवा कालवडींचं वजन कमी असेल तर त्यासाठी आपल्या कन्हैय्या ॲग्रोचं गोवत्स बुस्ट हे पशुखाद्य येतं, तर जेणेकरून हे रोजचं 1 किलोना वजन वाढू शकतं गाईचं. मग ज्या गाई वीक आहे त्या गायींना प्रत्येकाने गोवत्स बुस्ट याचा वापर जर केला तर गायींचं झीज झालेली आहे ती भरून येईल आणि गाई आपल्याला जास्तीत जास्त दुधाला पण चालेल. आता हे गायींचं खाद्य आहे की वासरांचं खाद्य, तर हे कालवडींचं खाद्य आहे, पण वजन भरून देतंय म्हणून आपल्याला ते गायींना जर दिलं तर झीज झालेली गाई ही पटकन रिकवर होईल, ती झीज भरून येईल आणि दुधाला ही फुटेल जास्त.